जळगावात पहिल्यांदाच केंद्र राज्य सरकारच्या योजनांचे सोमवारपासून प्रगतिशील महाराष्ट्र दोन हजार पंचवीस या तीन दिवसीय प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. पहा याचा सविस्तर व्हिडिओ वृत्तांत.
काही काय सांगाल, आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं, नेमकं काय सांगाल?
देशाचे यशस्वी पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या माध्यमातून देश आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र हा प्रगती करत आहे. आणि ह्या प्रगतीच्या दृष्टिकोनातनं फ्रे फ्रेंड्स एक्झिबिशनच्या माध्यमातून आम्ही आज ह्या ठिकाणी एक प्रदर्शनाचं आयोजन या ठिकाणी करत आहोत. तीन नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर या तीन दिवसामध्ये आपण या प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये आपण सेंट्रल गव्हर्नमेंटचे जेवढे काही वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत त्या डिपार्टमेंट्सचे या ठिकाणी स्टॉल्सचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपलं शिवतीर्थ जे एस ग्राउंड हे जे काही मैदान आहे त्या मैदानावर सकाळी दहा ते संध्याकाळी पाच पर्यंत हे प्रदर्शन असणार आहे, खुलं असणार आहे आणि बिना जे कुठल्याही प्रकारचं त्यातला शुल्क आपण आकारणार नाही आहोत. ह्या प्रदर्शनाचं उद्घाटन सन्माननीय आपल्या संकटमोचन सन्माननीय मंत्री महोदय गिरीशभाऊ महाजन, आपले पालकमंत्री गुलाबभाऊ, तसेच सावकारे साहेब, आपल्या केंद्रीय मंत्री रक्षाताई, आपले आमदार राजूमामा भोळे, मंगेशदादा चव्हाण आणि सगळे आमदार किशोर आप्पा असतील, अनिलदादा असतील, या ठिकाणी अमोलदादा असतील, हे सगळे यांच्या माध्यमातून ह्या प्रदर्शनाचं आपण या ठिकाणी उद्घाटन करणार आहोत. या कार्यक्रमाचं खरं म्हणजे आकर्षण आहे की येणारी जी काही पिढी आहे त्याला आणि आपल्या लोकसभा क्षेत्रातील सगळ्या लोकांना की सेंट्रल गव्हर्नमेंट कशा पद्धतीने चालतं, त्याचे वेगवेगळे डिपार्टमेंट्स कोणत्या कोणत्या योजना राबवतात, त्या योजना जर लोकांना ह्या ठिकाणी ह्याची द्याही ह्याची डोळा बघता आल्या आणि त्याची माहिती जर त्यांना एका जागी एका छताखाली जर मिळाली तर खऱ्या अर्थाने आपला देश कशा पद्धतीने प्रगती करतोय, काम करतोय हे लोकांपर्यंत पोहोचावं ह्या दृष्टिकोनातून आपल्या अखिला श्रीनिवासन या आपल्या संस्थेच्या संचालिका आहेत, त्यांच्या माध्यमातून देशभरामध्ये त्यांनी अशा वेगवेगळ्या प्रदर्शनाचं आयोजन त्या ठिकाणी केलंय. आणि मला या ठिकाणी आनंदाने सांगावं वाटेल की जळगाव जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा आपण हे प्रदर्शन पहिल्यांदा ऑर्गनाईज करतोय. आपण बघितलं असेल की हे सगळे प्रदर्शन मेट्रोपॉलिटन सिटीमध्येच होताना आपण बघितलेलं आहे, पण जळगाव सारख्या लोकसभा क्षेत्रातल्या लोकांना याची माहिती व्हावी त्याच्यासाठी आपण हे प्रदर्शनाचं आयोजन केलं. गेल्या सहा सात महिन्यापासून आपण याच्यासाठी काम करतो आहोत, कारण सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सगळ्या डिपार्टमेंट्सला पत्र पाठवणं, त्यांची होकारार्थी त्या पद्धतीने करून घेणं आणि ते स्टॉल ह्या ठिकाणपर्यंत पोहोचवणं याच्यासाठी मीडिएटर म्हणून ही संस्था त्या ठिकाणी काम करते आणि सेंट्रल गव्हर्नमेंट ह्यासाठी फंड्स पण अवेलेबल आपल्याला करून देत आहे. तर मला असं वाटतं की जनतेसाठी एक पाऊल, महत्वाचं एक पाऊल ह्या ठिकाणी आपण ह्या माध्यमातून टाकतोय. मला असं वाटतं की ह्या सगळ्या संधीचा मी सगळ्या लोकसभा क्षेत्रातल्या लोकांना, आपल्या मतदारांना आवाहन करणार आहे की आपण सगळ्यांनी या प्रदर्शनाला यावं, कारण इथं कृषी उत्पादनापासून अनुसंशोधनापासून असे वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत की त्याची माहिती आपल्याला ह्या ठिकाणी इत्यंभूत होणार आहे की जे डिपार्टमेंट आपण कधी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या प्रत्येक ठिकाणी आपण जाऊ शकत नाही, आपण स्टेटला तरी मुंबईत तरी वेगवेगळ्या डिपार्टमेंटला आपण जातो, कुठल्या ना कुठल्या कामाच्या निमित्ताने आपण त्या ठिकाणी भेटतो, पण सेंट्रल गव्हर्नमेंटला मात्र सर्वसामान्य माणूस काय प्रत्येक ठिकाणी पोहोचू शकत नाही. पण ह्या प्रदर्शनाच्या माध्यमातून सगळे डिपार्टमेंट्स आपण एका छताखाली आणतोय. याचा लाभ सगळ्या मतदारांनी घ्यावा असं आव्हान मी या ठिकाणी सगळ्यांना केलेलं आहे. याचं ठिकाण आहे शिवतीर्थ जी एस ग्राउंड आणि याची वेळ आहे सकाळी दहा वाजेपासून संध्याकाळी साडेपाच पर्यंत. तीन नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर या काळामध्ये हे प्रदर्शन होणार आहे.
च्या भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांच्या नेतृत्वात केंद्र आणि राज्याच्या ज्या काही योजना असतील त्या प्रदर्शनाच्या माध्यमातून आदरणीय आपल्या जळगाव लोकसभेच्या लोकप्रिय खासदार स्मिताताईंनी त्यांच्याशी संपर्क करून मला वाटतं जसं मेट्रो सिटीमध्ये तसं जळगाव जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच ते प्रदर्शन होत आहे आणि याच्यामध्ये आदरणीय आमदार गिरीश भाऊंच्या हस्ते तीन तारखेला याचं उद्घाटन होणार आहे. सर्व आमदार, सर्व खासदार त्याच्यात उपस्थित राहणार आहे. मी खरं मनपूर्वक ताईंचे आभार मानतो की बा ताईंनी हा पुढाकार घेऊन खरं मग शेतकरी असेल, युवक असेल किंवा रोजगारातले काही युवक असतील, या सर्वांना याचा लाभ होणार आहे. आणि मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट झालेली आहे की ज्या वेगवेगळ्या राज्याच्या आणि केंद्राच्या योजना असतात त्या लोकांपर्यंत पोहोचत नाही. ताईंच्या माध्यमातून ज्या योजना एकाच ठिकाणी एकाच छताखाली मला वाटतं सर्व लोकांना याची माहिती मिळणार आहे, त्याची मदत होणार आहे. आणि ह्या माध्यमातून मला वाटतं खूप मोठी उपलब्धी आदरणीय खासदार ताईंनी केलेली. मी पुन्हा ताईंचे धन्यवाद देतो आणि आपल्यामध्ये आवाहन करतो की आपल्या जास्तीत जास्त शेतकरी असतील, युवक असतील किंवा व्यापारी असतील, या सर्वांनी त्याला वाटतं भेट देऊन ज्या ज्या लाभार्थी असतील त्यांनी या गोष्टीचा लाभ घेण्याचा प्रयत्न करा असं सर्व नागरिकांना आवाहन करतो. धन्यवाद.
ये प्रगतिशील महाराष्ट्र दो हज़ार पच्चीस तीन से पाँच नवंबर को हो रही है जलगांव में शिवतीर्था ग्राउंड में।
मामाचं नाव सोडलं का मी?
यहाँ पे सेंट्रल गवर्नमेंट के जो हमारे मिनिस्ट्रीज और डिपार्टमेंट्स हैं, ये पार्टिसिपेट कर रहे हैं। Ministries like Ministry of Health, Ministry of Defence, Ministry of AYUSH, ये सब पार्टिसिपेट कर रहे हैं। ये लोगों के बेनिफिट के लिए जो भी प्रोग्राम्स हैं, स्कीम्स हैं, उसके बारे में बताएंगे, स्टूडेंट्स को अवेयर करेंगे, जनरल मासेस को अवेयर करेंगे। तो लोग, जनरल मासेस जो है, इस इवेंट से बहुत फ़ायदा ले सकते हैं। ये फ्री ऑफ कॉस्ट एंट्री है तीनों दिन के लिए। तो यहाँ पे फोकस सेक्टर जो है वो हमारा यूथ है। इस एग्जीबिशन में स्टूडेंट्स जो कि फ्यूचर ऑफ the nation है, वो है हमारी एग्जीबिशन में फोकस। तो आप लोगों से यही वो विनती है कि आप लोग आइए, विजिट करिए तीनों दिन एग्जीबिशन, आप लोगों को बहुत बेनिफिट मिलेगा।
आपका इंट्रोडक्शन.
आ, मेरा नाम अखिला श्रीनिवासन है, मैं फ्रेंड्स एग्जीबिशन एंड प्रमोशन से हूँ। हमारी नीति आयोग रजिस्टर्ड कंपनी है। We are doing awareness drive at pan India level. हम एग्जीबिशन अलग अलग जगहों पे करते हैं, लाइक राजस्थान, छत्तीसगढ़, अभी महाराष्ट्र कर रहे हैं। We have done it in Kashmir as well. तो ऑल ओवर इंडिया हम एग्जीबिशन करते हैं, ऐसी अवेयरनेस एग्जीबिशन।
ये एग्जीबिशन के बाद अगर कोई युवा आपसे जुड़ना चाहता है या कोई कोई व्यवसाय शुरू करना चाहता है तो उनको गाइडेंस भी आपका संस्था करती है?
बिल्कुल बिल्कुल करती हूँ। डिटेल सारी हमारी एग्जीबिशन में आपको मिलेगी, हर स्टॉल पे भी मिलेंगी और हम सब तो वहाँ पे हैं ही तीनों दिन। तो आप लोग आइए, विजिट करिए, it will be very beneficial for everybody.
Thank you.